श्री स्वामी समर्थ मंडळी, आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी परत आपणा सर्वांसाठी माहिती घेऊन आलेली आहे. तर मंडळी, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण सर्वजण स्वामींची सेवा करतो. आपल्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतात. मी अस्वस्थ आहे, खूप निगेटिव्हिटीने घेरलेलो आहे आणि मला आजार आहे. कोणताही आजार असो अथवा तुमचा कोणताही प्रश्न असो, मग असा स्वामींचा कोणता उपाय केल्यामुळे आपली कामं मार्गी लागतील आणि आपल्या कामामधले अडथळे दूर होतील. तसं तर स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप भरपूर अशी ताकद आहे. पण म्हणतात ना, जेव्हा आपण नियमानुसार जर चाललो, स्वामींच्या उपायानुसार जर चाललो तर आपल्याला खूप चांगलं असं फळ मिळेल. तर हाच उपाय मी आज आपणा सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. मग आता आपल्याला प्रश्न पडेल की ही सेवा कशी करायची आणि कोणता उपाय आहे. तर बघा, हा उपाय लेडीज असो वा जेंट्स असो, या छोट्यापासून म्हाताऱ्यांपर्यंत सर्वजण हा उपाय करू शकतात. उपाय म्हणजे हा रोज सकाळी स्वामींची नित्यसेवा करतो, आंघोळ करतो आणि पूजा करतो. तर ते झाल्याच्यानंतर घरामध्ये कोणी पेशंट असो, आजारी असो, मग असा कोणता स्वामींचा उपाय केल्यामुळे आपली कामं मार्गी लागतील, तर त्यासाठी तुम्ही कोणता मंत्र उच्चारावा हे सर्व अस्वस्थ वाटत आहे. नेहमी घरामध्ये मुलं ऐकत नाहीत, चिडचिड चिडचिडीचे वातावरण असतं, तर हा उपाय कोणीही करू शकतं. तर मंडळी, हा उपाय म्हणजे असा, तुम्हाला स्वामींची एक जपाची माळ घ्यायची आहे. माळ घेताना अगरबत्ती लावायची आणि छोटासा पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे तुमच्या शेजारी. आणि एक माळ घेण्या झाल्या घेऊन झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. स्वामी समर्थ एक माळेचा जप झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्रामध्ये मंडळी खूप शक्ती आहे आणि तारक मंत्र म्हटल्यामुळे संकट हे टळतं. असं नाही की संकट हे येणार नाही, ते येईल, पण खूप असं खूप मोठं येणार नाही, छोटंसं संकट येईल. स्वामींनी सांगितलं आहे, तुझ्या कर्मापासून तुला कोणीच वाचवू वाचवू शकत नाही, कारण तू जे केलं आहे ते तुला भोगावंच लागेल. पण जेव्हा तू माझ्या सानिध्यात येतोस, माझ्या सेवेमध्ये येतो, तेव्हा तुझे पाप हे नष्ट होतात. तेव्हा आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, एक माळ घ्यायची आहे आणि तारक मंत्र अकरा वेळा, आणि हे झाल्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र दोन वेळा म्हणायचा आहे. असं रोज करायचं आहे. आणि जी विभूतीची अगरबत्ती पडते ना, ती त्या पाण्याच्या ग्लासामध्ये टाकायची आहे. आणि सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर घरात जो पेशंट असो, लहान मुलं असो, सर्वांनी ते स्वामींचे तीर्थ म्हणून प्यायचं आहे. बघा, तुम्हाला आठ दिवसात आठ दिवसामध्ये शंभर टक्के किती रिझल्ट येईल ते. जर तुम्हाला सकाळी वेळ वेळ भेटत नसेल तर मंडळी ही सेवा तुम्ही सायंकाळीही करू शकता. आणि जर तुम्ही कुठे जात आहे, बाहेरगावी जात आहे, इंटरव्ह्यूला जात आहे, सकाळी तुम्हाला जायचं आहे, तर आदल्या दिवशी रात्री अगरबत्ती लावून एक माळ जप करा, तारक मंत्र म्हणा आणि ती विभूती सोबत घेऊन जावा.
बघा स्वामींचे कसे चमत्कार तुम्हाला दिसून येतील. बघा, आपण जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, हे उपाय करतो, तेव्हा सगळं काही विसरून जायचं, फक्त स्वामींच्या नामस्मरणामध्ये तल्लीन व्हायचं. कारण आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपल्या मनामध्ये, आपल्या माइंडमध्ये दहा प्रश्न चालू असतात. मग हे प्रश्नच आपल्याला निगेटिव्हमध्ये, म्हणजेच आपण निगेटिव्हिटीचे शिकार होतो. म्हणूनच स्वामी म्हणतात, तू तू तन आणि मनाची तू तन आणि मनाने माझा हो, तेव्हाच मी तुला चांगलं फळ देईन. जेव्हा आपण दहा गोष्टींचा विचार करतो तेव्हा आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आणि हो, रोजही सेवा करा. जेवढ्या दिवस तुम्हाला करायचे आहे तेवढ्या दिवस तुम्ही सेवा करा. रोज तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र मोठ्याने घरामध्ये म्हटल्याने सर्वांच्या कानावरती तो पडतो आणि त्याचं तीर्थ सगळ्यांनी प्या. बघा तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये किती फरक जाणवतो. तर मंडळी, आजची ही माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.